करता करता पोट भरणार होय. पेपर आले दो पेपर.
नाही. Hello everyone, welcome to my new vlog. तो हमें करना है अब वीडियो शूट. इसके लिए अभी मतलब जब साढ़े छः बज गए हैं ना, तो इस टाइम पर हम अपना वीडियो जो है ना वो शूट करते हैं. तो चलो हमें करना है वीडियो शूट. तो चलो देखते हैं आज. चला मम्मी, अगं ते शूट व्हिडिओ व्हिडिओ घ्यायचे, चाल ना, करायचं आहे ना,
पुढं पावडर तिकडे आणून ठेव.
करणार आहे ना मी ते.
मोबाईल करून ये. करता करता पोट भरणार होय. पेपर आले दो पेपर.
नाही
पेपर आले पेपर कळत काही घाण. लाज वाटाय पाय आपण काय वागुरात व्हिडिओ काढून पोट भरायचं.
नाही भरायचे ना, मी कुठं म्हणतोय
तिकडे नाही अजिबात व्हिडिओ बिडिओ काय काढायचे नाही.
काढायचे.
काठी गेला आता साडा सण तीशी तुला टोकरा खाली ठीक आहे.
ते ते केलं ते केलं म्हणजे वासना, ते केलं म्हणजे वासना.
तिकडं करण्याच नको राहू दे, काय नको.
चाल ना, टाइम होता अगं, ते करता करता टाइम लागेल ना. तर फायनली आता आपल्याला ना बाई इथे जे काम आहे ते करायचं, ते करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो त्या बाई ही चारी अशी. आत्ताच घरी ते टाकी आहे ना, हां टाकी ना, त्याच्यामध्ये पाणी आलंय आणि पाणी घरामध्ये पाणी नाही ना, म्हणून त्याच्यामुळे तिला पाठवतो तिकडं कॉक फिरवायला. वय ना ऐ दिदे, ते पाणी येईल घरी, टाकी टाकीमध्ये पाणी येईल, वावरात ते आंबे खाली जाय, तिथं पाणी चालू आहे इथं.
पाणी येईल कुठं नळीला
हा शेजारी शेजारी पाणी चालू करेल, दीदीला पाठव, मी ते उकरून राहिलो आणि आंब्या खाली ना पा कॉक चालू आहे, तिथं जर दाब जर दिला ना घरी पाणी येईल, पाणी भरून घ्या. पण दिवसा दिवसाची लाईट आता पाणी येईल त्यांनी चालू करेल वाटतं.
पाणी येईल ना, पाणी येईल दिदे
आंब्या खाली पाठव आणि तो कॉक फिरवायला लाव.
नळी लावायली तू.
हा आधी आंब्या खाली जावं लागेल, पाणी कमी येऊ राहिलं, तिथं दा दाब द्यावा लागेल. हा इकडे चालू आहे, दाब द्यावा लागेल. तर आपलं वालं काम आहे, कंटिन्यू करतो. पाणी आलं होतं ना म्हणून मी घरी आलो, मध्ये आलो होतो यांना सांगायला. तर ती बत्ती जाईल पाणी फिरवायला, कॉक चालू करायला. तर आत्ताच ना आपलं काम झालंय, हातपाय धू आणि घरी पाणी पण आले. मला तरी वाटतं आता पाणी भरता भरता दिवस जाणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ बनण्याचे चान्सेस कमी, पण शेवटपर्यंत पाहता. ब्लॉग तर बनवला, पण मग माझ्यावर इंट्रोडक्शन द्यायचं लक्षात आलं. दोनच दोनच मिनटं मोजून दोनच मिनटामध्ये मी माझं इंट्रोडक्शन. माझं नाव krushnacomedy devkar आहे आणि मी महाराष्ट्राच्या एका छोट्याशा जिल्ह्यामधून आहे, जिल्ह्या जिल्ह्यामधून नाशिक जिल्ह्यामधलं मी आहे. आता ते थोडंसं अटकळत बोलून राहिलं ना, होऊ शकतं ते आता साहजिकच आहे, पहिला ब्लॉग आहे म्हणून काय मला जाऊ द्या, तुम्हाला माहितीच आहे फर्स्ट ब्लॉग आहे. तरी पण ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत ब्लॉग जर बघितला ना तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. कारण कसं राहत माहिती आहे का, तुम्ही एवढा ब्लॉग बघितला बिना जर सबस्क्राईब करता जर व्ह्यूज गेले ना तर मनापासून वाईट वाटतं तर. आणि हां, मेन मेन गोष्ट बरं का, तुम्हाला मी एक गोष्ट लिटरली सांगतो का, मी ना तो एक ब्लॉग अपलोड केला होता, बघितलं असेल तर सगळ्यात पहिले नाही जाय ना जाऊन बघा. म्हणजे काहीच नाही, स्क्रिप्ट नाही, काहीच नाही, म्हणजे असं माझं बोलताना सुद्धा नाही. फक्त मी काय केलं, गणपतीची आरती घेतली होती आणि मोबाईल हातामध्ये धरला, फक्त असं घेऊन राहिलो, भाजी आणाय जाई इकडं जाई तिकडं जाई इकडं जाई तिकडं असं करत होतो. आणि लिटरली लिटरली म्हणजे असं म्हणजे अनएक्सेप्टेड, मी त्याच्यावरती तीस पस्तीस व्ह्यूज गेले, म्हणजे मला एक दोनची सुद्धा अपेक्षा नव्हती. त्याच्यामुळे हा ब्लॉग आला. आणि ह्या ब्लॉगवरती सुद्धा मला नाही माहिती किती व्ह्यूज जात आहे. जेवढे जण पाहते तेवढे जणांनी सबस्क्राईब करूनच जा, कारण कसं आहे माहिती का, सुरुवातीला आता सुरुवात आहे, त्याच्यामुळं सपोर्ट नक्की करा. बाय. हा ब्लॉग आपण इथंच आहे.